फोन हॅलो हा विठ्ठल बोलतोय म्हणलं पाडळी हा बोल ना अभिनंदन म्हणलं पहिलं अन्ना विजय झाल्याच्या नंतर उन्नीस बीस आता लई काढून उपयोग नसतोय भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या एवढा मोठा विजय झालाय म्हणलं दंदनी तर काय शाला उन्नीस बीस काढत बसता काही पण कोणतं उन्नीस बीस काय आमच्या विरोधात काढायचा प्रयत्न केला बोलायचं नाही का ताईनी स्पष्ट सांगितलंय ना एवढं सांगितलंय तुम्हाला माहितीये तुम्ही आठ दिवस आधी तरी बोलायचं ना अगोदर बोला असतो हो ना बोलायचं ना एवढी हिंमत होती तुमची मतदानाच्या आदल्या दिवशी माझ्या विरोधात काम केलं ना कुठं काम केलं तुम्ही निवडून आला तुम्हाला वाटतं लीड आली तो नीट बॉल काय मग एवढी हिंमत होती तर बोलायला पाहिजे ना तू इकडं कुठं येतोस मग सांगा कुठे येऊ हे तू अरे तर ये ना होता तुम्ही कुठं येतो तिथं अरे हे काय पुनचे निवडून आले तुम्ही लागले शहाणपणा करायला कोणाशी बोलतो आम्ही मत दिलेत आम्हाला लोकांना त्रास व्हायला लागला आम्हाला तो कोणत्या गावाचा आहे मी आनंद गावात मत दिलेत शिरूडला मत दिलेत असं काय करता तुम्ही आनंद गावात मत दिलेत मला दिलेत आनंद गावच्या लोकांनी मग असं नका ना राहू लोकांच्या आम्ही तुमची चाहते म्हणून सांगतो तुम्ही काहीतरी हे करायला लागलात गोंधळ आता तू बोलतो कोणत्या भाषेत नीट बोल ना चांगलं तुम्हाला त्यांनी काम केलंय म्हणून मी बोललो पुरावे द्या तुम्ही काम केलंय आम्ही मान्य करू ताईने काम केलंय चला सगळे पुरावे पुरावे जाहीर करा म्हणजे आमच्यात आम्हाला तरी तालुक्यातच विचार पुरावे काय आहेत बरं विचारतो मी परत बोलतो तुम्हाला विचारू हा बोलतोय म्हटलं पाडळी हा बोला ना अभिनंदन म्हणलं पहिलं आणि का विजय झाल्याच्या नंतर उन्नीस बीस आता लय काढून उपयोग नसतोय भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या एवढा मोठा विजय झालाय मला दंध कशाला उन्नीस बीस काढत बसता काही पण कोणत्या